मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर. Rashtra Maharashtraमध्ये आज आपण चर्चा करूया लोकजागर या सदराखाली. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विधानसभेच्या निवडणुका, महाराष्ट्रामधल्या विधानसभेच्या निवडणुका खरं म्हणजे जाहीर करायला पाहिजे होत्या, पण त्या जाहीर केल्या नाही. त्या का पुढे ढकलल्या आहेत, याच्या मागचं कारण काय, याच्या मागे काही कारस्थान आहे का, याच्या मागे काही काय योजना आहे भाजपाची म्हणा किंवा निवडणूक आयोगाची. तर निवडणूक आयोगाची यामध्ये योजना असण्याचं काही कारण नाही. त्यांच्याकडे जसे वरून आदेश येतील त्याप्रमाणे निवडणूक आयोग, सध्याचे जे राजीव कुमार आहेत ते वरून ऑर्डर आली की त्याच्या त्या कागदावर सह्या करण्याचंच काम करतात की काय, अशा प्रकारची लाचार भूमिका त्यांची आहे. आणि अत्यंत फालतू बाष्कळ ते बडबड करत असतात प्रेस कॉन्फरन्समध्ये. निव्वळ काहीतरी शेरोशायरी ज्याला काही कवडीचा अर्थ नाही आहे अशा फालतू ओळी तिथे ऐकवतात आणि टाईम वेस्ट करतात, देशाची टिंगलटवाळी करतात, जनतेची टिंगलटवाळी करतात, लोकशाहीची टिंगलटवाळी करतात. अशा प्रकारचे हे राजीव कुमार नावाचं बाहुलं आहे. <clears throat> त्यांनी जाहीर केलं, त्यांनी सांगितलं, पण त्यांचं एक वाक्य मला जरा धोकादायक वाटते. ते म्हणाले की हरियाणाच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि काश्मीरच्या झाल्या आणि झारखंड आणि महाराष्ट्र राहिल्या. त्यात एक वाक्य त्यांचं असं होतं, ते असं म्हणाले की कुणी विचारलं असेल कदाचित की बीच में ये फिर, कारण नोव्हेंबरमध्येच या विधानसभेची मुदत संपते महाराष्ट्राच्या विधानसभेची, आणि त्यामुळे मग ती निवडणूक जाहीर करायचं आणि 4 ऑक्टोबरला वोटिंग आहे यांचं, 4 ऑक्टोबरला रिझल्ट आहेत हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे. <clears throat> तर हे जे आहेत आपले रविकुमार, काय ते राजीव कुमार, सॉरी राजीव कुमार असं म्हणाले निवडणूक आयुक्त की मधोमध निवडणूक सुरू असताना तारीख जाहीर करणं शक्य नाही, जाहीर करता येत नाही, असं राजीव कुमार म्हणाले. त्याबद्दल मला शंका आहे की मग त्याला पुरेसा वेळ मिळत नाही. जर समजा 3-4 टप्प्यामध्ये महाराष्ट्रात निवडणूक घ्यायची असेल, लोकसभेला जसा तमाशा केला त्या पद्धतीनं 5-6 टप्प्यामध्ये, पण आता समजा 4 टप्प्यात म्हटलं तरी मग ती मुदत म्हणजे वेळ पुरेशी मिळत नाही, वेळ पुरेशी राहत नाही. आणि असेल तरी 2च टप्प्यात किंवा एका टप्प्यात घ्यायचं म्हटलं तर कट टू कट निवडणूक घ्यावी लागते. मग असं का, अशी वेळ का, आता काय प्रॉब्लेम आहे? तर त्यांनी जी कारणं दिली, दिवाळीची कारणं दिली, सणाची कारणं दिली, पावसाची कारणं दिली, तर ती सगळीकडेच आहे. पण महाराष्ट्राच्या निवडणुका पुढे ढकलण्याच्या आणि त्यांनी जे वाक्य उच्चारलं की ह्या 2 निवडणुका म्हणजे हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका सुरू असताना वेगळी तारीख जाहीर करता येणार नाही, अशा प्रकारचं त्यांनी विधान केलं. त्यामुळे त्यांच्या हेतूबद्दल मला संशय वाटतो. याची 2-3 कारणं आहेत, पण महत्त्वाचं एक कारण असं आहे की ही निवडणूक केवळ 1 महिन्यानं पुढे नव्हे तर पुढे 5-6 महिने हे मुदत संपून 5-6 महिने पुढे ढकलण्याचं षडयंत्र भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये आहे का? कारण निवडणूक आयोग स्वतंत्र आहे यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. निवडणूक आयोग हा पाळीव आहे, मोदी शहा यांचा पाळीव आहे, त्यांच्या आदेशाप्रमाणे हे सगळं काम करतात हे स्पष्ट आहे. आणि त्यामुळे ही निवडणूक पुढे ढकलण्यामध्ये असं होईल का की मध्ये निवडणूक जाहीर करता येणार नाही, मग पुरेसा वेळ राहणार नाही आणि त्याच्यामुळे मग 6 महिने पुढे ढकलून राष्ट्रपती शासन इथे सुरू करून, राष्ट्रपती राजवट सुरू करून नंतर मग ह्या निवडणुका घ्यायच्या असं काही ठरलेलं आहे का? कारण जम्मू काश्मीरच्या बाबतीतही त्यांनी तसं केलंच होतं, सुप्रीम कोर्टाचे आदेश आले म्हणून आता ते निवडणुका घेऊन राहिले. आणि स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना किती 2-3 वर्ष झाली ना, 3 वर्ष झाली आहे जवळपास मला वाटते, तरी निवडणुका घेत नाही आहे BJPवाले, ते जास्तच काळ झाला मला वाटते. तर मुख्य मुद्दा असा आहे की त्याचप्रमाणे कारण महाराष्ट्रामध्ये यांचं पार पानिपत होणार, पार धुवून निघणार, 50 जागासुद्धा भाजपाला मिळणार नाहीत. 288 पैकी भाजपाला 50 सुद्धा जागा मिळणार नाही मोठ्या मुश्किलनं. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्यांची महायुती जर म्हटलं तर महायुतीसुद्धा 80-90 जागाच्या वरती जाणार नाही. म्हणजे संपूर्ण महायुती 100चा आकडासुद्धा क्रॉस करू शकणार नाही, टच करू शकणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि दिवसेंदिवस परिस्थिती बिघडत आहे. ते जे वेगवेगळे फॉर्म्युले फंडे वापरत आहेत, महाविकास आघाडीचा एक फंडा त्यांनी वापरला, दुसरा आता फंडा ते यांचा राज ठाकरेंच्या माध्यमातून, राज ठाकरेचे लोक तर लोकांना फोन करून करून म्हणतायत तुम्हाला उभं राहायचं आहे का निवडणुकीमध्ये, तुम्हाला उभं राहायचं आहे का निवडणुकीमध्ये, असे फोन करून करून विचारतात. म्हणजे तो एक फंडा. आणि तिसरा एक असा आहे की अजितदादा पवारांच्यावरती सारखी आता सुद्धा टीका सुरू आहे. अजित पवार बाहेर निघावेत अशा प्रकारचं वातावरण आहे. अजित त्यांनी बाहेर निघून मग जसं रामविलास पासवानचा जो पोरगा चिराग पासवान हा जसा मैं मोदी का हनुमान हूँ, मोदी जी का हनुमान हूँ असं म्हणून नितीश कुमारच्या विरोधामध्ये त्याला उभं केलं होतं मागच्या निवडणुकीमध्ये. नितीश कुमारांच्या विरोधामध्येच त्यानं कॅन्डिडेट उभे केले आणि नितीश कुमारची अतिशय वाईट अवस्था करून टाकली. 40-45 की 50 काहीतरी जागा त्यांच्या आल्या, म्हणजे पहिल्या नंबरची पार्टी दुसऱ्या नंबरची एकदम खाली येऊन गेली. आणि अशा प्रकारचे नितीश कुमार यांचं कंबरडं मोडलं. तोच प्रकार अजित पवारांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये केला जातो आहे का? कारण अजित पवारांनी स्वतंत्र निवडणूक लढवावी, तिसरी आघाडी बनवावी, स्वतंत्र निवडणूक. तिकडे राज ठाकरे म्हणतात आम्ही स्वतंत्र, म्हणजे आम्ही 200 225 जागा लढवणार. तिकडे हे तर आहेतच समजा प्रकाश आंबेडकर, त्यांचं वेगळंच चालू असते, ते ठीक आहे, त्यांच्या आघाडी जरांगेंना सोबत घ्यायचं असंही म्हणतात प्रकाश आंबेडकर आता पुन्हा, तशाही बातम्या येत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की अजित पवारांना बाहेर काढायचं म्हणजे अजित पवार हे महाराष्ट्रामधले चिराग पासवान किंवा मोदींचे दुसरे हनुमान, सिनियर हनुमान चिराग पासवान समजा, आणि मोदींचे ज्युनियर हनुमान महाराष्ट्रामधले अजित पवार होत आहेत का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याची शक्यता जास्त आहे, कारण मग अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये राज ठाकरे वगैरे समजा जरांगे, मनोज जरांगे आणि प्रकाश आंबेडकर किंवा यातले तीन घटक जरी एकत्र आले तरी ती एक चांगली आघाडी होईल. आणि पैसा तर अजित पवारांच्याकडे भरपूर आहे, स्वतः म्हणजे BJPवाल्यांना माहीतच आहे, त्यांनी जाहीर केलेलं आहे, मोदींनी जाहीर केलेलं आहे. 70,000 करोड तर एकाच प्रकरणामध्ये त्यांच्या तावडीत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हजार करोड लावायला काय जाते? 5-5 करोड जरी दिले तर सगळ्या ठिकाणी 5-5 करोड देण्याची गरज नाही आहे. याचा अर्थ असा मला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मग हा एक मुद्दा आहे की हे अजून मग ही योजना ती योजना ती योजना करून याला थोडासा वेळ द्यायचा हा एक प्रयत्न असू शकतो. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये RSS आणि मोदी यांच्या विरोधामध्ये लढाई सुरू आहे आपल्याला माहिती आहे, आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र हा RSSचा बालेकिल्ला आहे. नागपूर हे त्याचं हेडक्वार्टर आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जर समजा म्हणजे त्यांचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याची जी प्रक्रिया सुरू आहे, मोदी म्हणतात माझा, शहा म्हणतात माझा, म्हणजे त्यांचा दोघांचा, आणि संघ म्हणतो माझा. अशा परिस्थितीमध्ये संघाच्या मताप्रमाणे जर अध्यक्ष निवडला गेला नाही तर मग संघ महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीला लंब केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी एखादी महिना किंवा काही दिवस वाढवून घेतले का यांनी, कारण तोपर्यंत पॅचअप यांचं अजून होत नाही, अजूनही ते तलवारी उपसूनच आहेत एकमेकांच्या वरती, आणि अजूनही मिटिंगावर मिटिंगा सुरू आहे. मोदी झुकायला तयार नाही आणि संघही ऐकायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये आणखी वेळ मिळावा, 15-20 दिवसानंतर काय निवडणूक आयोग जाहीर करून टाकतील. आता जरी त्यांनी म्हटलं की बीच में नाही जाहीर कर सकते, मगर करू शकतात, कारण ते काही तारतम्य, कायदा, माणुसकी, नीतिमत्ता, खरं खोटं त्याच्याशी काही राजीव कुमार सुद्धा तेवढेच हे आहेत. त्याच्यामुळे ते त्यांनी कमरेचं सोडून फेकूनच दिलं, डोक्याला गुंडाळलंही नाही आहे, आणि त्याच्यामुळे त्यांना कोणी काय बोललं तरी काही त्यांना फरक पडत नाही. त्यामुळे मग ते करतील का? तर याच्यासाठी एक तर यांची तिसऱ्या आघाडीचं सेटिंग व्हावं याच्यासाठी वेळ घेणे हा एक मुद्दा असू शकतो. दुसरा मुद्दा, राष्ट्रीय अध्यक्षाच्या संदर्भामध्ये संघ आणि भाजप, संघ आणि मोदी शहा यांच्यामध्ये पॅचअप होऊन यांचा सर्वसंमतीचा उमेदवार एक ठरवावा आणि त्याच्यानंतर मग निवडणुका जाहीर कराव्या, जेणेकरून संघसुद्धा इमानदारीनं BJPच्या उमेदवाराच्या प्रचाराला आपली शक्ती खर्च करेल, आणि तसं केलं तरच महाराष्ट्रामध्ये काहीतरी स्कोप आहे. ह्या दोन गोष्टी आहेत महत्त्वाच्या. तिसरी जी गोष्ट वाटते ती मात्र भयानक आहे, ती मात्र भयंकर आहे. कारण असं आहे की हे साफ होणार महाराष्ट्रामध्ये असं जवळपास चित्र आहे आणि संघही आता वरचढ होतो आहे पुन्हा. अशा परिस्थितीमध्ये काहीतरी वेगळं गणित मोदी आणि शहा यांच्या मनामध्ये असू शकते, आणि त्यामुळे मग असं जर आहे ना, असं जर आहे तर असं करायचं का की ह्या 6 महिने निवडणुका पुढे ढकलायच्या, म्हणजे राष्ट्रपती राजवट लागू करून टाकायची, 6 महिने पुढे ढकलायच्या आणि मधल्या काळामध्ये जर शक्य झालं तर महाराष्ट्राचे विभाजन वगैरे करायचं, काही सुद्धा करू शकतात ते. आता तेवढं सोपं राहिलेलं नाही आहे, आता त्यांना तेवढं सोपं राहिलेलं नाही आहे. 3 महिन्याच्या पूर्वी जसं होतं केव्हाही काही डिसिजन घेऊ शकत होते, पण आता तसं शक्य दिसत नाही आहे. म्हणजे आता त्यांची मनमानी चालणार नाही, पण विदर्भ वेगळा करायचा का असं आता ते हे जरा म्हणजे फार दूरची गोष्ट आहे, पण काही सांगता येत नाही. मोदी शहा काहीतरी बिघडवून म्हणजे मुंबई महाराष्ट्र असा स्ट्रॉंग राहू नये, कारण 48 जागा आहेत त्यांच्यासाठी फार धोक्याचा हे आहे, स्पॉट आहे. जसं UPच्या जागा 80 जागा, तशा इकडच्या 48 जागा आहेत. 2 राज्य म्हणजे 125च्या वरती तिकडे जातात ना, 125च्या वरती आहे. आणि त्याच्यामुळे यांच्यासाठी असं काही करतील का की महाराष्ट्राचे काही 2-3 तुकडे करून टाकतील का, हेही शक्य आहे. आणि राष्ट्रपती राजवट महाराष्ट्रामध्ये येऊन ह्या निवडणुका आता ज्या 1 महिन्यात जाहीर होतील की पुन्हा 6 महिने तरी पहिल्या टप्प्यामध्ये पुढे ढकलल्या जातील, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि त्यामुळे मला असं वाटते की ह्या निवडणुका नाहीतर आता जाहीर करायला काही अडचण नव्हती, सगळी तयारी होती आणि बाकीच्या ठिकाणी होत आहेत, हरियाणात होत आहेत, काश्मीरसारख्या ठिकाणी होत आहेत, तर इथे न होण्याचं काही कारण नव्हतं. पण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट येण्याची शक्यता आहे का हे आता बघूया. आपण पाहत राहा Rashtra Maharashtra. धन्यवाद.